श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम ह्रीं सूर्याय नमः. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण मकर संक्रांती. भगवान सूर्य हे मकर राशीत प्रवेश करतात. तो मकर संक्रांतीचा पर्वकाळ, पुण्यकाळ, ज्यालाच उत्तरायण असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच आध्यात्मिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या मकर संक्रांती हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. सूर्य, भगवान सूर्य प्रकाशाची, ऊर्जेची देवता संबोधली जाते. मकर संक्रांतीच्या वेळेला अग्नितत्वाला सुरुवात होते, नव्हे अग्नितत्व प्रबळ होत जाते. त्यामुळं या दिवशी भगवान सूर्याची उपासना करणं तसंच विविध प्रकारे जप, तप, पूजा, दानधर्म केल्यानं आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक प्रगती होते, आपलं जीवन प्रकाशमान होतं, आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होतो. यावर्षी मकर संक्रांती आली आहे 15 जानेवारी 2024 रोजी. संक्रांतीचा पुण्यकाळ, ज्या काळामध्ये आपल्याला विविध मंत्रसाधना, उपासना करायच्या आहेत, तो काळ आहे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत. आपल्या घरामध्ये नेहमीच चांगलं आरोग्य राहण्यासाठी, घरातील कलह, भांडणं नष्ट होण्यासाठी, घरात शांतता प्रस्थापित होण्यासाठी, लहान मुलांचं आरोग्य तसंच बुद्धी यामध्ये सुधारणा होण्यासाठी, त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही विशेष सेवा करायच्या आहेत, मंत्रसाधना करायच्या आहेत, उपासना करायच्या आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती सेवा करावी, कोणती मंत्रसाधना करावी, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तिळगुळ घ्या, गोड गोड बोला नक्की लिहा. भगवान सूर्य यांना कर्मयोगी म्हटलं जातं, कारण ते निरपेक्षपणे आपलं कर्तव्य करत असतात आणि सदैव आपल्या सर्वांना ते देत असतात. आणि आपल्या सर्वांवरती एवढे उपकार असूनही भगवान सूर्य नेहमीच निर्विकार आहेत, नम्र आहेत. त्यांची उपासना केली असता आपला सर्वांगीण विकास होतो. आणि मकर संक्रांती हा तर भगवान सूर्यांच्या उपासनेचाच कालखंड असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीच्या काळामध्ये अफवा पसरवल्या जातात की संक्रांत अशुभ आहे. संक्रांत अशुभ मुळीच नाही. या दिवशी जितकं शक्य होईल तितकी आपण सेवा करावी, आराधना करावी. सत्यनारायणाची पूजा शक्य झाल्यास अवश्य करावी. आपल्या महिला माता भगिनी आपल्या संस्कृतीनुसार मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात आणि आसपासच्या महिलांना बोलावून सुवासिनींना वाण दिलं जातं. वाण देताना आपण वेगवेगळ्या वस्तू देतात. यावर्षी आपण स्वामी चरित्राची पोथी, दुर्गा सप्तशतीची पोथी, गुरुचरित्र किंवा जपमाळ अशा आध्यात्मिक वस्तू द्याव्यात, जेणेकरून सेवेचा प्रचार होईल, सेवेचा प्रसार होईल. आणि ही देखील एक उपासना आहे, सेवा आहे. आता आपण बघूया मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं. मकर संक्रांतीच्या दिवशी 5 महत्त्वाच्या कर्मांना, कामांना महत्त्व दिलं जातं. ते म्हणजे स्नान, जप, दान, पूजा आणि हवन. मकर संक्रांतीच्या दिवशी उशिरा उठू नका. सकाळी लवकर उठायचं, सूर्योदय होण्याच्या अगोदर उठायचं. स्नान करा, स्वच्छ कपडे घालायचे. या दिवशी भगवान सूर्याचं पूजन करणं, त्यांना अर्घ्य देणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं, पुण्यफलदायी मानलं जातं. तसं तर आपण रोजच्या दिनक्रमात सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे, पण नाही शक्य तर निदान मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्यांना अर्घ्य जरूर द्यावं. सूर्योदयाच्या वेळी एका तांब्यामध्ये शुद्ध पाणी घ्या, त्यामध्ये अक्षता टाका, एखादं फूल टाकावं. दोन्ही हातांनी तो तांब्या आपल्याबरोबर डोक्याच्या समोर धरायचा. भगवान सूर्याकडं एकटक बघायचं, मनोमन त्यांचं स्मरण करायचं आणि तांब्यातील पाणी हळूहळू जमिनीवर सोडून द्यायचं. पाणी सोडत असताना पाण्याची जी धार असते त्या धारेतून भगवान सूर्यांची जी किरणं असतात ती किरणं बघावी आणि मनोमन ओम ह्रीं सूर्याय नमः या सूर्यमंत्राचा जाप करायचा. पाणी सोडत असताना खाली एखादी कुंडी किंवा झाडाला पाणी सोडावं. अशा पद्धतीनं अर्घ्य देऊन झाल्यानंतर स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा मारायच्या. घरात आल्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची. या दिवशी काही विशेष मंत्रसाधना आपण अवश्य करा. दिवसभरात आपल्याला जेव्हा शक्य होईल तेव्हा आपण काही मंत्रसाधना केल्या पाहिजे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी जप करण्याला अतिशय महत्त्व आहे. मग कोणत्या मंत्रसाधना करायच्या? आपलं इष्टदैवत श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करा. गुरुदेव दत्तात्रयांचा ओम द्राम चिरंजीवीने नमः या मंत्राचा जाप करा. आपल्या कुलदेवतेचा मंत्र नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जाप करावा. भगवान सूर्यांचा मंत्र ओम ह्रीं सूर्याय नमः या मंत्राचा यथाशक्ती जाप करायचा. भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, माता लक्ष्मीचा ओम श्रीं नमः हा बीजमंत्र. गायत्री मंत्राचं या दिवशी पठन अवश्य करा. 24 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणावा. ओम भूर्भुवः स्वाहा तस्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात या मंत्राचं पठन करावं. महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमोक्षी यमामृतात. या दिवशी भगवान शनिदेवांचा मंत्र अवश्य पठन करावा. ओम नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंडम संभूतम तम नमामि शनैश्चरम. तसंच या व्यतिरिक्त आदित्य हृदय स्तोत्र या स्तोत्राचं पठन आपण अवश्य करावं. विष्णू सहस्रनाम किंवा भगवान विष्णूंचं कुठलंही स्तोत्र आपण या दिवशी अवश्य पठन करा. या मंत्रांपैकी आपल्याला जेवढे मंत्र शक्य होतील त्या मंत्रांचं पठन यथाशक्ती करावं. 108 वेळा केलं, एक माळ केलं अतिउत्तम. वेळ नसेल, नाही शक्य झालं, 11 वेळा करा, 21 वेळा करा. थोडासा वेळ द्या, परंतु वर्षभर आपल्या घरामध्ये आध्यात्मिक उन्नती होईल, शांतता प्रस्थापित होईल, आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती होईल. कारण भगवान सूर्य हे बुद्धीची देवता आहेत, आरोग्याची देवता आहेत. ज्यांच्या मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, शैक्षणिक प्रगती होत नसेल, त्यांनी तर या सर्व मंत्रसाधना मकर संक्रांतीच्या दिवशी संकल्प करून करा. हे झालं जपाविषयी. या दिवशी दानाला महत्त्व आहे. शक्य होईल तेवढं दान आपण या दिवशी अवश्य करावं. याचक, भिकारी आपल्या दारावर कोणी जर आलं तर त्याला गहू द्या, गहू अवश्य दान करावं. तसंच या दिवशी तिळाचं दान केलं जातं. संध्याकाळच्या वेळेला आपण सर्वांनाच तिळगुळ देतो, तिळगुळ द्या गोड गोड बोला असं म्हणतो. तिळाचं दान या दिवशी अवश्य करावं. तसंच थंडीचे दिवस आहेत, एखाद्या गरीबाला, भिकाऱ्याला रस्त्यावर एखादा भिकारी दिसला तर त्याला या दिवशी कंबल म्हणजेच घोंगडीचं दान करावं किंवा लोकरीच्या वस्तू म्हणजेच स्वेटर वगैरे आपण देऊ शकता. या दिवशी करावायची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हवन. संक्रांतीच्या दिवशी हवन करणं अत्यंत पुण्यफलदायी मानलं जातं. हवन करताना त्यामध्ये तिळाची आहुती देणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे, म्हणजेच साधारण सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. या 11 तासांच्या कालावधीमध्ये आपण हवनविधी कधी पण करू शकता. ज्यांना या काळात शक्य होणार नाही त्यांनी अगदी रात्रीपर्यंत कधीही हवन करावं. हवन कसं करायचं याचा एक वेगळा व्हिडिओ मी नक्कीच त्यावेळी बनवेल, परंतु आता साधारण आपल्याला मी माहिती देतो. हवनकुंड किंवा मातीची कुंडी घ्यायची, गौरी किंवा कापरानं हवनकुंड प्रज्वलित करायचा, त्यामध्ये समिधा टाकाव्यात. हवनकुंडामध्ये आहुती देताना शुद्ध तूप आणि काळ्या तिळाची आहुती द्यावी. सूर्याचा मंत्र ओम ह्रीं सूर्याय नमः स्वाहा स्वाहा म्हणताना काळे तीळ हवनामध्ये अर्पण करायचे. बाकीचे जे मंत्र आहेत ते मंत्र म्हणत असताना शुद्ध तुपाने आहुती द्यावीत. श्री स्वामी समर्थ नमः स्वाहा, ओम द्राम चिरंजीविने नमः स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना काळे तीळ किंवा शुद्ध तुपानं आहुती द्यायची. किती आहुती द्यायची? यथाशक्ती द्या. 11 वेळा द्या, 21 वेळा द्या, वेळ असेल 108 वेळा द्या, अतिउत्तम. जेवढे मंत्र आपल्याला घेता येतील तेवढ्या सर्व मंत्रांची आहुती द्यावी. हवन सामग्री आपण शुद्ध तूप घ्यावं आणि सोबत काळे तीळ घ्यावेत. हवन केल्यानं आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात हवन अवश्य करावं. तर अशा पद्धतीनं येणाऱ्या मकर संक्रांतीच्या दिवशी 15 जानेवारीच्या दिवशी आपण या सर्व मंत्रसाधना, आराधना, उपासना अवश्य कराव्यात. आपल्याला ही माहिती जर आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. कमेंट बॉक्समध्ये ओम ह्रीं सूर्याय नमः लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. शंका असल्यास जरूर विचारा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम ह्रीं सूर्याय नमः.